लहान मुलांचं जग हे फारच निरागस असतं. सुरुवातीला त्यांना कोणत्याच गोष्टीची फारशी कल्पना नसते, परंतु जसजसं त्यांचे वय वाढतं तसतसं त्यांना अनेक गोष्टी कळत जातात. परंतु आजकालची मुलं ही फारच हुशार झालीत. त्यांना अनेक छोट्या छोट्या गोष्टी या कळू लागल्यात. त्यात सध्या अशाच एका चिमुरड्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही त्याचं कौतुक करावंच वाटेल. आपण कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी गेलो की मग आपले आपल्या बॅगेचे चेकिंग होतं, त्यामुळे आपल्याला आपलं सामान हे दाखवावंच लागतं. असाच एक चिमुरडा एके ठिकाणी गेलेला असताना सिक्युरिटी गार्ड त्याची तपासणी करतो. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. परंतु ही तपासणी करताना त्याच्या खिशात खेळण्यातली बंदूक सापडते. त्या चिमुरड्याला हे कळताच तो आपले कान पकडतो आणि माफी मागतो. त्याचा हा प्रामाणिकपणा आणि निरागसता पाहून सगळेच त्याच्या प्रेमात पडलेत. त्यामुळे त्याची विशेष चर्चाही रंगले. हा व्हिडिओ आतापर्यंत कोट्यावधी लोकांनी पाहिलाय. त्याच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स इतके गोड आणि गरीब होते की अनेकांनी त्याला त्याची दयाही आली. हा व्हिडिओ सध्या सर्वत्र व्हायरल होतोय. यावेळी त्याने सुरक्षा रक्षकाला सॉरी असं म्हटलं आणि मग त्या सुरक्षा रक्षकानं त्याची खेळण्यातली बंदूक त्याला परत दिली. समोर आलेल्या माहितीनुसार हा व्हिडिओ मुंबई मेट्रो येथील आहे. यावेळी एका चिमुरड्याकडे खेळण्यातली बंदूक सापडली. सिक्युरिटी गार्ड हा त्याची तपासणी करत होता, तेव्हा मग त्यालाही बंदूक सापडली. तेव्हा मुलगा इतका निरागस होता की त्यानं प्रामाणिकपणे सॉरी म्हटलं. त्याने कान पकडत सॉरी म्हटलं. त्याची निरागसता पाहून तो सिक्युरिटी गार्डही हळवा झाला. पहिल्यांदा गंमत म्हणून तो त्याला बंदूक द्यायला तयार नव्हता, मग त्याने त्याला बंदूक परत केली. @ArnavBhanushali या इंस्टाग्राम अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला 5.2 मिलियन व्ह्यूज मिळालेत. यावेळी या लहान मुलाचा क्यूटनेस पाहून सगळेच घायाळ झालेत. लहान मुलांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतात. त्यात कधी त्यांचा डान्सचा video viral होतो की त्यांच्या कुठल्या इनोसन्सचा. सध्या या व्हिडिओनं सर्वांचीच मनं जिंकून घेतलेत.